शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथील E college, E library, E office यावर जवळपास अडीच ते तीन कोटीचा खर्च झालेला असून ई ऑफिसमध्ये संपूर्णपणे घोळ आढळून आला असून जीएम पोर्टलवरून होणारी खरेदी ही चारपट भाव लावून होत असल्याची माहिती अभ्यागत समितीचे प्रवीण शिंदे तसेच ॲडव्होकेट इक्बाल सिंग गिल यांनी माध्यमांशी बोलताना दिली असून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे भ्रष्टाचार विरुद्ध घाटी अभ्यागत समितीमार्फत आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे.
आम्ही जवळपास जानेवारी फेब्रुवारीपासून प्रशासकीय अधिकारी, डीन आणि वैद्यकीय अधीक्षक यांना पत्र दिलं होतं की e office, e library, e office, e library आणि ई कॉलेज याच्यावर कमीत कमी अडीच ते तीन कोटीचा जो आहे खर्च झालेला आहे. तर ह्या खर्चामध्ये जे झालेलं आहे, तुम्ही काय काय साधन सामुग्री लावली आहे त्याची आम्ही आम्हाला दाखवण्यात यावी आणि ज्या अनुषंगाने प्रशासनाने यांना ते प्र प्र प्रशासकीय मान्यता दिली ती ऑलरेडी तीच चुकीची आहे मान्यता. हे आयुक्तांनी मान्यता दिली पाहिजे यांना की हे ई लायब्ररी चालू करा, हे ई हॉस्पिटल चालू करा, हे चांगली सुविधा आहे. पण यांनी डीनच्या आणि तत्कालीन डीन जे आहेत त्यांनी काय केलं की यांच्या मनानेच त्या ऑर्डरी काढल्या. एक ऑनलाईन ऑर्डर निघालेली आहे कॉलेजची आणि त्याच्या अनुषंगाने दुसरी ऑफलाईन, म्हणजे हे बेकायदेशीर आहे. हे ज्या वेळेस पेशंटसाठी औषधीय गोळ्या नव्हत्या त्यावेळेस यांनी दोन दोन तीन तीन कोटीच्या खर्च करून विनाकारण खर्च केला. आज ई लायब्ररीची अवस्था जर बघितली तर अक्षरशः कुलूप लावलेले आणि पूर्ण कम्प्युटर पंच्याहत्तर कम्प्युटरवर धूळ खात बसलेले. आणि त्यानंतर आम्ही एक हॉस्पिटल आणि ई कॉलेज हे ई ऑफिस जे बघायला आलो तर ई ऑफिसमध्ये आम्हाला पूर्णपणे घोळ आढळलेला आहे. त्याच्यामधली साधन सामुग्री जी हा अडीच वर्षामध्ये पंधरा ते वीस कोटीचा घोळ आहे सर. आणि जी एम पोर्टलवरून जे खरेदी होती आहे ती पूर्णपणे म्हणजे अति चारपट भाव लावून खरेदी होती आहे. जे एखादी हार्ड डिस्क समजा चार हजाराला भेटती तर बत्तीस हजाराला यांनी जी एम पोर्टलवरून खरेदी केलेली आहे, त्याचं माझं प्रूफ आहे.